महाराजांच्या तुफानी धुमाकुळाच्या एकापाठोपाठ एक एक खबरी विजापुरात येऊन पोहोचत होत्या. दरबार अगदी खळबळून गेला होता. रोज काही ना काहीतरी गेल्याची खबर येत होती. आज हा किल्ला गेला, उद्या तो किल्ला गेला, तो मुलूख गेला, अमुक ठाणे लुटले, अमुक बंदरे जिंकली, शिवाजीने शाही मुलखावर लुटीचा साफ झाडू मारला, निम्मी कोकणपट्टी गेली, असेच काही ना काही रोज जात होते. असेच जर होत राहिले तर एक दिवशी विजापूर आणि दुसऱ्या दिवशी आपणही गेल्याची बातमी ऐकायची वेळ येईल, ही चिंता बादशहाला बिलगून बसली. आता या शिवाजीच्या बंडखोरीला करावे तरी काय हे कोणाला कळेना. सरदार डोक्याला हात लावून बसले होते. पण हेही खरे होते की आदिलशाही दरबाराचे बळ शिवाजी महाराजांपेक्षा असंख्य पटींनी जास्त होते. महाराजांस साफ चिरडून टाकणे बादशहाला काही कठीण नव्हते. परंतु एवढ्या मोठ्या अफाट बळाच्या बादशाहीस हा शिवा बंडखोर भीत कसा नाही, याचेच आश्चर्य सर्वांस वाटत होते. सगळे सरदार फिकरमंद झाले होते. बादशाही महालात तर संतापाचे केवळ तेल उकळत होते. बादशहापेक्षा त्याची आईच जास्त खवळली होती. तिने महाराजांना किती शिव्या मोजल्या असतील खुदा जाणे. मनातल्या मनात दिवसातून 10 वेळा महाराजांना तिने जिवंत जाळले असावे, 20 वेळा जिवंत सोलून काढले असावे आणि 50 वेळा त्यांची गर्दन उडावली असावी. अर्थात मनातल्या मनात. शिवाजी भोसल्याची बगावत बिखो बुनियाद उखडून काढण्याचा निश्चय बाईंनी केला. पण एकदा शहाजीराजांना त्यांच्या पोराची हरामखोरी कळवून पाहावी असा विचार करून बादशहाच्या नावाने एक दमदाटीचा खलिता शहाजीराजांकडे कर्नाटकात रवाना केला. या तुमच्या पोरास आवरा, नाहीतर बंडखोरीचा नतीजा फार भयंकर होईल, हा खलित्याचा आशय होता. आपला पुत्र इतका प्रतापवंत बनलेला ऐकून शहाजीराजांना धन्यता वाटली. त्यांनी दरबाराला सरळ कळवले, पोरगा माझे ऐकत नाही, तुमचे तुम्ही पाहून घ्या. आता आला का घोटाळा? बड्या साहेबिणीचे ठाम मत झाले होते की शिवाजी आणि शहाजी दोघेही नमकहराम आहेत. प्रथम शिवाजीचा नाश केलाच पाहिजे. ती विचार करू लागली. इकडे महाराजांना विचार करायला वेळच नव्हता. ते आपले बळ वाढवीत होते. किल्ले बेलाग बनवीत होते. आरमारी तळ समर्थ करीत होते. पागा, पायदळ आणि तोफा मिळवीत तितक्या मिळवीत होते. राजगडावरून बुद्धिबळाचा डाव खेळत होते. भोवती असलेली मंडळी आणि आईसाहेब डोळ्यात तेल घालून पटावरची हालचाल टेहळीत होत्या. जरा कुठे संधी दिसली की महाराजांस सर्वजण सुचवीत, हे प्यादे सरकवावे पुढे. बेगम बडी साहेबा मात्र संतापलेली होती. ही बडी साहेबीण म्हणजे अली आदिलशहाची आई. ती त्याची सख्खी आई नव्हती, पण तिचे आदिलशहावर फार प्रेम होते. राज्याचा सर्व कारभार तिच्याच हाती होता. ही गावळकोंड्याच्या सुलतान मोहम्मद कुतुबशहाची मुलगी व मरहूम मुहम्मद आदिलशहाची बायको होती. तिचे नाव होते ताज अल मुखद्दिरात.
तिला बडी साहेबा किंवा उलिया जनाबा या सन्मानदर्शक नावांनीच सल्तनतीतील लोक ओळखत होते. मराठी मुलखात मात्र बडी साहेबीण म्हणत. हिचा दरारा विजापूरच्या दरबारात फारच कडक होता. सर्वजण तिला फार भीत, कारण होतीच तशी ती पाताळयंत्री बाई. दरबारातील एक अत्यंत बडा सरदार व सेनापती खान मुहम्मद याला तिने अफजलखानाच्या सांगण्यावरून ठार मारून टाकले होते. तर बहलोल खान नावाच्या एका सरदाराचे वर्तन निष्ठेचे नाही असा तिचा समाज झाल्याबरोबर त्याला तिने छाटून टाकले होते. अशी ही महाकजाकबाई आता महाराजांवर संतापली होती. तिने पक्का इरादा केला की शिवाजीचा साफीसाफ नायनाट करायचाच. तिने आपल्या वजिरामार्फत सर्व सरदार मनसबदारांना दरबाराची तशरीफ फरमावली. दरबार भरला. बादशाह अली आदिलशाह ललकारांच्या निनादात दरबारात येऊन तख्तावर बसला. उभा असलेला दरबार सतत कुर्निसात करीत होता. बडी बेगमही पडद्यात येऊन बसली. ती अत्यंत अस्वस्थ होती. दरबारात बाजी घोरपडे, मंबाजी भोसले, झुंजारराव घाटगे, अंकुशखान, रुस्तुमजान, मुसेखान, याकूत, अंबर, हसन पठाण, सिद्दी हिलाल, पहिलवानखान वगैरे अत्यंत प्रमुख असे 22 व इतर असंख्य सरदार होते. दरबारापुढे अत्यंत महत्त्वाचा सवाल होता. शिवाजीच्या बंडाचा बिमोड करण्याचा. कोण तयार आहे शिवाजीवर चालून जायला, हा सवाल होता. तख्तापुढच्या चौरंगावर एका तबकात विडे ठेवलेले होते. शिवाजीची शरारत खतम करावयास जो तयार असेल त्याने तख्तापुढचा विडा उचलावा. दरबारात अत्यंत गंभीर वातावरण पसरले होते. कोणाचीही मान वर होत नव्हती. शिवाजीवर स्वारी करणे म्हणजे फारच महागाईची गोष्ट होती. बड्या साहेबिणीने एकदम मोठ्याने सवाल फेकला, बताओ कौन तैयार है? शिवाजी को गिरफ्तार करने के लिए कौन जान की बाजी लगाएगा, बताओ. दरबारचा नूर जास्तच गंभीर झाला. भयान स्तब्धता पसरली. जो तो मान खाली घालून उभा राहिला. बेगमच्या कपाळावर रागाच्या आठ्या चढल्या. तिचे डोळे वटारले गेले. बादशहाही अस्वस्थ झाला. आता बाई जास्तच खवळणार हे स्पष्ट दिसू लागले. तेवढ्यात चाहूल उमटली. दरबारात उभ्या असलेल्या सरदारातून एक अत्यंत धिप्पाड देह एकदम पुढे आला. Afzalkhan, Afzalkhan कुर्निसात करीत करीत खान पुढे झाला. सर्व दरबाराचे डोळे त्याच्यावर खिळले. बड्या साहेबिणीची मुद्रा एकदम फुलली. बादशहा खुश झाला. अफजलखानाने पुढे होऊन झटकन तबकातील विडा उचलला. आता दरबाराचा नूर एकदम पालटला. अफजलखान मोठ्या हिमतीने आणि आवेशाने म्हणाला, मैं शिवाजी को गिरफ्तार कर हुजूर के आगे पेश करूंगा. ही प्रतिज्ञा ऐकून साहेबीण निहायत खुश होऊन गेली. दरबारी मनसबदारांनी खानाची वाहवा सुरू केली. जो तो धन्यवाद देऊ लागला. महरबा, सुभान अल्लाह, शाबास, जीते रहो बहादर, उम्र दराज हो. दरबारात एकदम उत्साह दाटला. सुतकी, रडवे आणि चिंताक्रांत चेहरे हसले. बादशहाने अफजलखानास लगेच मोत्यांचा तुरा, शिरपाव, लिखत घोडा, फिरंग वगैरे मानचिन्हे देऊन त्यांची सरफराज केली.
खानाने खूपच मोठी मोहीम अंगावर घेतली, पण खानाला मात्र ती फारशी मोठी वाटत नव्हती. शिवाजी तर केवळ एक कोहस्तानी बगावतखोर लडका, सहज मारू त्याला, आसानीने खतम करू अशी त्याला उमेद होती. विजापुरात प्रचंड तयारी सुरू झाली. तंबू, शामियाने, उंट, हत्ती, तोफा, दारुगोळा, दाणावैरण आणि सैन्य यांची जमवाजमव सुरू झाली. विजापूर शहर लष्करी आदमदफ्तीने गजबजून गेले. शहराबाहेर प्रचंड छावणी पडली. सुमारे 12,000 घोडेस्वार व 10,000 पायदळ लष्कर डेरे दाखल झाले. 1200 उंट, 65हून जास्त हत्ती, असंख्य लहान मोठ्या तोफ्या, भोई, नोकर, बाजार, बाजार कामगार वगैरे अफाट पसारा चौरस पडला. खानास बादशहाने अगणित खजिना दिला. खानाची जंगी तयारी झाली. कूच करण्याचा दिवस जवळ आला तेव्हा बादशहाने खानाची एकांतात भेट घेतली व त्याला असा स्पष्ट हुकूम दिला, तू शिवाजीला हर उपायाने दगा करून ठार मार. नंतर बादशाह खानाला म्हणाला, शाही फौज मा बदौलत के अरवानों को ऊंचे उठाने वाले तुम एक हो. काफरों के और भूत के सच्चे दुश्मन भी तुम हो. विजयनगर के रामराजा के बाशिंदों को तुमने परास्त किया. तुम्हारे कदम जमीन को थर्राते हैं, पहाड़ कांपने लगते हैं, दरिया में तूफान उठता है. तुम्हारे होते शाहजी का वह नाचीज छोकरा शाही सल्तनत के खिलाफ बगावत का झंडा खड़ा ही कैसे कर सकता है? शिवाजी इस्लाम का खात्मा करने पर तुल गया है. दक्खन की पहाड़ियों ने उसका हौसला और भी बढ़ा दिया है. इसलिए शाही दौलत की काफ़ी लूट उसने की. क्या शाही सल्तनत को भी अब वह मिटा देगा? शिवाजी को कैद करने की हिम्मत और किसी में नहीं. माबदौलत चाहते हैं यह काम तुम करो. हे ऐकून खान खुश होऊन म्हणाला, हुजूर के इन अल्फाजों ने मेरी ताकत और भी बढ़ा दी है. हुजूर ने ये काम मुझ पर सौंप दिया, ये आला दर्जा किया. अब मैं दुनिया को दिखला दूंगा कि अफजल खान अपनी कलाई में कितनी ताकत रखता है. उस बदमाश शिवाजी को जेरबंद कर यदि हुजूर ने सामने पेश न किया तो मेरी सारी शेखी फजूल हो जाएगी. आणि मग खुश झालेल्या बादशहाने अफजल खानाला अत्यंत मौल्यवान अशा कितीतरी वस्तू व अलंकार बक्षीस दिले. त्याने आपली खास स्वतःची अत्यंत तीक्ष्ण कट्यार अफजल खानास दिली. या कट्यारीचे म्यान रत्नजडित होते. बड्या साहेबिणीने खानाला सल्ला दिला, हमारी फौज बिल्कुल नाचीज है, हम दोस्ती करना चाहते हैं, ऐसा बहाना बनाकर शिवाजी को धोका देना. आपल्या ताकदीची आधीच घमेंड असलेला खान आता तर जास्तच गर्विष्ठ बनला होता. त्याने बादशहास कुर्निसात केला व तो आपल्या छावणीत गेला. त्याची छावणी म्हणजे मूर्तिमंत गर्वाचा फुगारा होता. बादशहाने खानाबरोबर अनेक सरदार दिले. अंबर, याकूत, मुसेखान, हसनखान पठाण, रणदुल्लाखान, अंकुशखान, अब्दुल सय्यद, सय्यद बंदा, रहमखान, अफजलखानाचा पुतण्या पिलाजी मोहिते, शंकराजी मोहिते, खानाचा थोरला मुलगा फाजलखान व इतर दोघे पुत्रही बापाबरोबर निघाले. वकील म्हणून कृष्णाजी भास्कर कुलकर्णी या चतुर कारभाऱ्यास खानाने बरोबर घेतले. आदिलशाही हिरवा झेंडा छावणीत फडकू लागला. एवढा पसारा आता महाराजांवर लोटणार होता. शिवाय जाता जाता अनेक जण सामील होणार होते. तसे त्या लोकांना हुकूम सुटले होते. शिवाय महाराजांच्या पदरी असलेल्या सरदारांना फोडून आपल्याकडे वळवण्यासाठी बादशहाने मावळातील देशमुखांना कडक दमदाटीची फरमाने सोडली. शिवाजी सापडेपर्यंत मोहीम सक्त चालवण्याची तयारी खानाने ठेवली होती. सर्व तयारी पूर्ण झाली. लोकांची अगदी खात्री झाली की आता शिवाजी भोसला बरबाद होणार. आज याच विजापूर शहरात थोड्याच दिवसात शिवाजी साखळदंडात गिरफ्तार होऊन दाखल होणार. जिवंत आला नाही तर त्यांचे मुडके बादशहाला नजर होणार. Afjalkhan निघाला. त्याने बादशहाला व बड्या सायबिणीला निघण्यापूर्वी बार बार कुर्निसात केले. शहाने मेहनजर ठेवून त्याला निरोप दिला. तो महाप्रचंड शरीराचा Afjalkhan जेव्हा कुर्निसात करून चालू लागला तेव्हा एखाद्या पर्वताचे शिखरच हालत चालले आहे असा भास होत होता. रणवाद्यांचा व फौजेच्या आरोळ्यांचा आवाज अस्मानाला पोहोचला. खानाचा आघाडीचा हत्ती निशाणासह चालू लागला. बादशहा व बेगम साहेबीण आनंदाने उचंबळली. रंगीबिरंगी स्वप्ने रंगवण्यात बादशहापासून जनानखान्यातल्या खोजापर्यंत सगळेच दंग झाले. महाराजांच्या ज्वलजहाल वैऱ्यांनाही नक्की कल्पना येईना की शिवाजीचे आता होणार तरी काय? खानाने तोफा, दारुगोळा, कापड, खजिना, शस्त्रे वगैरे युद्धसाहित्य इतके अफाट घेतले होते की ते महाराजांना खूप दिवस पुरावे. खान विजापुरात बाहेर पडला. सामानाच्या गाड्या व उंट मागोमाग चालू लागले. सैन्याची लांबच लांब रांग लागली. पालख्या, मेणे, मेहमिल, अंबाऱ्या वगैरे थाटही होता. खानाने आपल्याबरोबर जनानखानाही घेतला होता. म्हणजे खान सहकुटुंब, सहपुत्र, सहपरिवार निघाला होता मावळात वाऱ्यासारख्या भरारणाऱ्या महाराजांना पकडायला. तुळजापूर, पंढरपूर, माणकेश्वर इत्यादी पवित्र देवस्थाने विजापूरकर आदिलशहाच्याच अंमलाखाली होती. सुलतानी अंमल महाराष्ट्रावर आल्यावर अनेक देवतांनी व क्षेत्रांची धूळधाण उडवली होती. पण पहिल्या 125 वर्षानंतर मंदिरे फोडून टाकून मशिदी बनवण्याचा त्यांचा उत्साह जरासा उतरणीला लागला होता. किती फोडणार? प्रत्येक गाव मराठ्यांचेच. प्रत्येक गावात कमीत कमी एक मंदिर असावयाचेच. ज्यांच्यावर राज्य करायचे त्यांच्यावर सतत कामे करवून घ्यावयाची आणि ज्यांच्या जीवावर राज्य चालवायचे त्यांना फार छळून चालणार नाही. नाहीतर राज्याचे सारे व्यवहार, शेतीभाती, उद्योगधंदे विस्कळीत होऊन आपल्यालाच उपभोगात व्यत्यय येईल हे ओळखून सुलतानांनी मंदिरे फोडणे, बाटोबाटी करणे, धार्मिक जुलूम करणे थोडेसे, पूर्णपणे नव्हे, थोडेसे आवरते घेतले होते. मंदिरांना, मठांना किंवा ब्राह्मणांना अगदी नूतन इनाम शतकानुशतके एखादे दुसरेच मिळे. पूर्वीच चालत आलेली किंवा इतर कोणी दिलेली इनामे वतने बादशहा व शाही अधिकारी चालू ठेवीत. पण अफजलखानाने एकदम भयंकर प्रकार सुरू करण्याचा निश्चय केला आणि खानाने आपल्या फौजेला हुकूम सोडला, तुळजापूर, तुळजापूर.